यक्षाने तिसरा प्रश्न विचारला धर्मराजाला, पुण्य कशाला म्हणतात? धर्मराजाने तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, दुसऱ्याची पीडा जाणून जो धावत जातो तैसा कोळे संकटे पुढील आचेनी. ज्याप्रमाणे समोरचा माणूस संकटात पडला असता त्याला संकटातून सोडवण्यासाठी, त्याचं दुःख निवारण करण्यासाठी अंतःकरण कळवळलं जातं आणि तो धावत जातो. मग ज्याच्या जो संकटामध्ये सापडलेला आहे तो उपयोगी असला तरी, निरुपयोगी असला तरी, दूध देणारी गाय असली तरी आणि भाकड गाय असली तरी, किंवा आपला आपल्याला उपकार करणारा व्यक्ती असला किंवा आपल्यावर आपण अपकार करणारा व्यक्ती असला, किंवा एखादा पशु पक्षी आहे आणि तो संकटात सापडलेला आहे, तर अशा संकटात सापडलेल्या दुःखी जीवनातील अशा व्यक्तीला, अशा जीवाला संकटातून सोडवण्यासाठी जाणे आणि त्याच्या संकटाचं निवारण करणे याला पुण्य असं म्हणतात. पुण्याची व्याख्या धर्मराजाने अशी सांगितली की दुसऱ्यावर उपकार करणे, परोपकार करणे म्हणजे पुण्य.